हॅलो, कुठे आहे रे? अरे कुठे आहे सांग अगोदर. अरे डोक्यावर पडलंय का? कुठे आहे सांग ना. ये ना आपल्या अड्ड्यावरती. ते काय माहित नाही का तुला? अरे आपल्या अड्ड्यावरती. अरे कवाची लय इच्छा झाली, ये ना. काय अरे अरे डोकं खराब करू नको रे यार, ये ना पटकन. आणि येता वेळेस एक वस्तू घेऊन ये. आता ते पण तुला सांगायचं का? अरे पॉकेट घेऊन ये ना आपले येताना. अरे ये लवकर ये यार, घरचे बाहेर गेले ते ये पटकन. पण आपल्या अड्ड्यावर ये काय येतोय का? हा ये ये. हा कवाच येतोय आता काय माहिती. ते एकतर कसं व्हायला लागलंय, कसं कसं एवढी
कधी ते काय माहिती, अर्धा तास झाला मला तर. आले आले आले.
काय भाई शेठ,
काय तू क- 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 का काम केलं का माझं?
मी काम केलं पण अं, तुम्हाला माहिती ना आपलं कसं आहे.
तू ना आम्हालाच टाका
<laughs> हा.
करते एवढं काम. हा? धर धर.
अं, ती ना अं, ती तारा आहे ना, कोणासोबत तर फोनवर बोलत होती.
काय कोणा सांग?
त्याला बी लागत आहे. <laughs>
भागे तुला वाटत नाही काय त्यांना- त्यांना? जास्त होते म्हणून.
काय झालं आता?
आता ए- एवढेच्या
अं,
सांग.
काय नाही, ती फोनवर कोणाला तरी म्हणत होती आपल्या नेहमीच ठिकाणी या म्हणून.
कोणा संग बोलत होती?
मला काय माहित.
जाणार कुठे आहे?
एवढंच.
अगं जाणार कुठे आहे ते तर सांग.
ती ते माहित नाही कुठे जाणार आहे, फक्त एवढंच म्हटले आपल्या नेहमीच ठिकाणी भेटू म्हणून.
हा होय?
आणि ती फोनवर ना अं,
बोल लवकर. तुला यायला नाही घाण सवय लागली ना.
<laughs> हा हा आणि ती ना फोनवर कोणाला तरी म्हणत होती पाकिट घेऊन या.
आता लवकर सांग, लास्ट आहे हा, सांग लवकर.
तुझं काय होत ना आता, ते काय सेटिंग लागतच नाही म्हणा, आता गेली ती दुसरीकडेच.
हा हा
<laughs> येऊ का? हा.
चायला ते त- त- ताराचे कोणी डाव मारला की काय नो, तिचं पण जमून देत नाही बघू तुम्ही.
संजय राव थांबा,
हा, काय भागे मी तुला काम सांगितलं होतं, केलं का?
मी काय म्हणते तुमचे काय डाळ गळतच नसते यावेळेस.
म्हणजे
<laughs> तुम्हाला तर माहिती ना आपला वसूल, एका हाताने द्यायचं आणि एका हाताने घ्यायचं,
तर राव कधीतरी फुकट काम करत जाणार राव.
फुकट आपल्याला काही जमतच नाही. बरं द्या जाऊन द्या, मग सांगा ती पुढची गोष्ट.
आ,
असते ना, काढा पाटक्यान खिशातली.
तू येणार राव कधीतरी कामाला येत जा राव.
आज मग आता सांगू राहिले ना,
किती?
द्या चार पाचशे.
हे दोनशे रुपये घेऊन गप्प बस.
बर ते ती तार आहे ना, हा मला काय वाटतं माहिती का, ती तुम्हाला चुना लावणार आहे हो.
सांग लवकर आता. हा हा काय काय बोलते राव?
हा काय नाही, काय पुढचं ऐकून घ्या ना.
तो दोनशे रुपये दिलेत, कमीत कमी शुभ शुभ बातमी सांग राव.
दोनशेत नाही भागायची शुभ बातमी. <laughs>
आलते शंभर घे, पण शुभ बातमी सांग.
ती आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, ती कुणाला तर फोनवर काय म्हणली माहिती का?
संजय रावला भेटायला जायचं मग
नाही ती काय म्हणली ऐकून घ्या. ती काय म्हणली, ती म्हणली कुणाला तरी फोनवर की येत ना आपल्या नेहमीच ठिकाणी भेटायला ये म्हणे पाकिट घेऊन.
हॅलो,
हे तुमची काही डाळ गळत नसते, तुम्हाला आधीच सांगितलं होतं मी.
ते पैसे दे इकडे.
इसरा पैसे पैसे दे इकडे.
काय बातमी दिली तू?
आयला आज ना पार्टीच करतो. कोणाची कोंबडी काय माहिती. चा आयले येऊ बारकाले पिल्ले अख्ख्या वांग्यासारखे भरून भरून खातो. आ आ
काय करतोय
काय नाही, ते शेणखत विकायचं होतं ना, ते शेणखत चेक करीत होतो. कोंबड्या बिमड्या चोरीत ना तुम्ही? कोंबड्या नाही चोर, नव्हतं चोरीत मी. काय कोंबड्या घाल चोरू?
तू? चोरायला बी कमी नाही करायचा.
नाही नाही, कोंबड्या नाही चोरणार मी. काय काम होतं? कळलं भागे.
मग असं असं शेण पकडीत का कोंबड्या पकडीत?
अगं कळलं भागे, काय काम होतं मला सांग. मला लय काम आहे ना, मग टाइमपास करायचं नाही मोकार.
बरं जाऊन देते सगळं. मी काय म्हणते माहितीये का तुला, ती तारा माहितीये का तुला?
काय म्हणते?
ती अरे ती अशी मेकअप वगैरे, ती लिपस्टिक लावते ती
कोणती तारा का? हा ती माहिती आहे मला. आहे नाही माहिती आहे मला ती. ती तारा आपली आहे ती. बोल काय आलं,
तुपली तारा. तुला चांगला घोडा लागणार, थांब माझं ऐकून घ्या आधी.
काय आलं?
तुला माहितीये का ती कोणाला तर फोन केला बरं का, फोन केला आणि फोनवर काय म्हणली माहितीये का ती?
हा काय म्हणली?
फोनवर म्हंटली आपल्या नेहमी जागेवर ये म्हणली पाकिट घेऊन.
हो निमित्त जागेवर पॉकेट घेऊन.
अशी म्हणली. हा पाकिट घेऊन.
बघ मी म्हणलं होतं ना तुला घोडा लागणार आहे, लागला ना तुला घोडा.
बरं ऐक, कळलं भागी मारीत नाही. ऐक, हे मला सांगितलं ना, कोणाला सांगितलं नाही ना?
हा हा नाही ते माझ्या पोटातच आहे. मी फक्त तुला सांगितलं, तू आपला माणूस आहे ना म्हणून तुला सांगायला आले रे.
पोटात हा कोणाला सांगू नको, इकडली कानाची खबर तिकडे गेली नाही पाहिजे.
तुला माहिती आहे ना माझ्या पोटातून काही बाहेर निघत नाही.
तुला पैसे दिले असते पण मलाच नाईन्टी कमी, तूच पन्नास दे. दे ना पन्नास मग.
माझ्याकडे काहीच नाही, तुला काय देऊ?
तो मैत्र नाही आपले, बघू पन्नास माझ्याकडे पाय
तू दे. मग मी तुला सांगितलं ना तुम्हाला द्यायला पाहिजे, मी काय देऊ तुला?
नंतर तुला दीडशे दे ना, आता पन्नास दे.
आई जाय रे भाऊ, मी चालले.
अय दे ना पन्नास. अय कळलं भागे, दे ना पन्नास.
हा.
अय कळलं भागे, पन्नास दे ना.
जाय रे बघ तिकडे उद्योग.
कोणाला बोलावलं असं गाडीने बघावं लागेल कोणाला बोलले. जाऊ दे मला
हॅलो, अरे केव्हाच तुला फोन करतोय रे मी. हा बरं ठीक आहे, ते दोन पाकिट काढून ठेव. काय थोड्या वेळाने येतो मी, घेऊन जातो ते. काय?
हो स- स- संजय राव, ब- ब- बोला लवकर. कम फो- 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 फोन करत होते.
टेन्शन तेवढं आलं राव तिच्या यायला.
अहो मला पण लई ते- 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 अहो मला पण टेन्शन आहे, बोल लवकर.
रात्र होईन, बोला लवकर. म्हणजे तारीचं तुमचं काय आहे का?
कसलं काय, मला पण ते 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 ते- ते टेन्शन आहे. ती बा बा भा भा
तुम्ही ना राव.
अहो ती भागी आली, ती ती म्हणली ती तारा कोणाला तरी भे- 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 भेटायला जाणार आहे.
हो तेच मी सांगतोय, माझ्या बरोबर तेच झालंय.
मला वाटलं तु- तुम्ही भेटायला जाता काय?
आ, नाही ना, मला वाटलं तुम्ही.
नाही ना, मग ते चौकशी करू आपल्या आधी. ड ड ड अहो आणला कोणी?
आता विषय आज झाला नेमकं ह्या भाग याच्यासाठी मी ते भागेला दोनशे रुपये देऊन बसलो, म्हणलं तिच्या खुश खबर सांगा ती, पण तिने एवढे बी हे सांगितले ना.
अहो ते- इथं बोलत बसले ना जातील कोणतरी. च- चला लवकर.
चला.
ते नाही का एक गुड न्यूज आहे.
कसली आता गुड न्यूज आहे आता?
ते नाही का पैसे द्या आधी.
काय इथं ब- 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 भागीने ना स- सगळ्यांना सवय लावली, पैसे द्या.
ती भागी ना एकदम पानकुंबडी हो. ज्याला नाही त्याला ते प- पैसे सवय लावली.
धर लवकर.
ती तारी तुमच्या वावरात गेली.
आ- आमच्या अहो, चला लवकर मग.
तिला दुसरं वावर नाही भेटलं.
तू जा, तू कुठे आमच्या मागे. अहो स- संजय राव चला राव प- प- पटकेन. हो तात्या, अहो माझा शक बरोबर निघला राव. हे तात्या ना पोराचं लग्न सोडून स्वतःच लपडे करतोय माहिती का?
पटलं पाहिजे ना राव हे तात्याला. हा हे वय काय राव हे?
आता काय ज- बघू तर तरी. चला अहो, चला स- संजय राव चला. म्हाताराला लई चळ चळ सुटल्या माहिती का?
अरे भैया शेठ या वयात राव.
काय सांग तुम्हाला.
अहो ताराबाई, अहो मला लई भीती वाटू राहिली माहिती का, कोणी बघितलं बघितलं तर मोकार लोचा होईल माहिती
काय रघु गबस, आपण एवढे दिवस भेटलं कुणाला कळलं का?
नाही.
झालं का कानाचं कोर इकडचं तिकडं? मग तू कशाला टेन्शन घ्यायला लागलाय?
अहो तसं नाही, ते कळलं भागीने मला सांगितलं, नशीब मला सांगितलं, अख्ख्या गावाला सांगितलं असतं. मग मी तिला काय म्हणलं माहिती का, सांगू नको परत. आता मला सांगितलं ना,
काय ती भागी बोलली का?
मला भागी म्हणली ते हा मग आपण भेटायला, मग तू इकडे येणार येऊ भागींचं.
येऊ दे आता ती चटणी कुठं आहे तिला सांगते कसं आहे ते. हम्म. ये म्हणा माझ्या दुकानावर, तुला सांगते कसं इथे. हा हे रघु तू भेऊ नको बरं, चल उरक, काढ पाकिट लवकर.
आपण कसं वाटतंय इथं मग लोकांनी बघितल्यावर ताराबाई मला किती हाणतील लोक.
काय काय वाटतंय?
मग
काय वाटत नाही, तू उगाच काय तर नको, काढ पाकिट चल. ते ते उशीर झालाय, दे लवकर उरक तर.
आपण मी काय म्हणतो, थोडं मग आतमध्ये गेलो असतो ना,
आतमध्ये ना काय कोण बघत नाही, उरक काढ.
बघितलं ना मग. अहो ताराबाई कुत्र्याच्या आहे हाणतील राव मला.
बघू दे बघितलं तर. बघितलं का एवढ्या दिवस कोणी? नाही ना बघितलं. काढ पटशीर काढ, काढ लवकर, उशीर झालाय, काढ लवकर, उशीर झालाय लवकर.
अहो तुमचं असं कसं, तुम्ही थोडं फार बी दम काढीत नाही राव.
अरे लय वेळ झाला, काढ लवकर. आता काय माझ्याच्यानं दम निघत नाही बघ, लय तलब झाली.
अहो का- काढा की थोडी कळ, मला थोडी ना भीती वाटू राहिली म्हणून म्हणतो राव. नाही तर तुला तुम्हाला माहिती आहे ना, असं मी दोन क्वार्टर पेलो असतो ना, कोणाला घाबरलो नसतो. मग तुम्ही म्हणले असतं ना इकडं तिकडं.
तुला नाही का तलब झाली? तुला नाही तलब झाली?
मला बी झाली, मला मग इच्छा झाली, पण ते नको ना, मला खरंच भीती वाटते तुमची शपथ, मला मोकर आणतील राव लोक बघितलं.
हा मग दे, काढ काढ. नाही आणत, चल काय काय अरे रघु भेतो, काढ काढ लवकर पाकिट, काढ लवकर. काढच्या आईच्या आईच्या गावात काढ रे बाबा, काढ लवकर,
काढतो ना
काढ लवकर.
कोणी बघितलं
काय भागी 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 काय म्हणले रघु?
हा ते
काय म्हणले? अरे किती हल्ला होतोय असं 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 काय?
ताराबाई किती भारी राव, अशी धंदे करते राव ताराबाई.
माचीस कुठं आहे?
आहे ना, मी काय म्हणतोय, ही जरा सादळलेली, हिला थोडाशी घासून घासून गरम करावं लागेल, मग ते आग पकडीन.
पेटव पेटव. हा कर गरम मग आता कुठं कर?
करा की
काय मेंटल डोक्याचं आहे तू, समजा मूडचा खा वाट लावून ठेवली, मूड आलेला समजा गेला, काय वस्तू घेऊन आलाय समजे शेजाळलेली.
आणि गरम करा ना त्याला.
आमचा तर सगळं मूडच गेला तिच्या.
हो धरा की हातात वाडा, अहो वाडा की आता, अहो दिलं की गरम करून आता.
नको नको,
कोण आहे रे?
वाडा
रघु कधीपासून आहे? हा हो, काय करता ताराबाई इथं? काय कर काय करताय तुम्ही?
पडतं का ताराबाई तुम्हाला हे?
काय ना काय काय ना काय नाही
हा
ते
सिगरेटचा वास येतोय. हा काय हा काय दाखव लवकर.
पाकिट. हा
दाखव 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 काय आहे?
नाही काही नाही.
नाही काहीतरी आहे, दाखव दाखव
अहो संजय राव बाई शेट तुमच्या शपथ राव काहीच नाही.
नाही धुईन मी तुला.
दाखव दाखव, नाही दाखव आधी.
काय नाही हो, काय.
ताराबाई तुम्हाला किती चांगलं समजत होतो राव तुम्ही, आणि असं या सोबत येता राव.
हा मग
काय दाखव म्हटलं का?
बाबो
हे पाकिट आहे म्हणजे ताराबाई तुम्हाला हे वाटतं काय आहे? हा तुम्ही ते बेवड्याच्या नादी लागून काय करू राहिले इथं वा वावरात?
नाही,
अहो ते बिघड आहे, ते तुम्हाला
देव
त्याला नको नको म्हणत होते मी, नको म्हणत होते.
बिघडीन ताराबाई.
नाही नाही, ताराबाईंना नसेल प्यायचं, त्याला प्यायचं असेल त्याला.
ह्यालाच प्यायची होती, ह्याला नको म्हणलं मी, नको म्हणलं.
हा
मला कधी प्यायची होती? अहो आई तुम्ही शपथ राव, मला नव्हती प्यायची.
म- मी घेत नव्हती, नको घे घे म्हणत.
आमचे कशाला खोटे शब्दात खातो?
मी काय कुठं बाई तुम्ही शपथ, मला नव्हती प्यायची.
आणि मग मग काय म्हणजे ता- ताराबाई तुम्ही घेता काय हे?
नाही नाही नाही, हे हे मला घे
नाही
तुला तुला प्यायचे नाही मग हातात तू पे- पेटून पेटून
घे म्हणत होता.
अहो धरा तुमचे.
हातात तू.
नाही, तू- नको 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 म्हणून.
अहो, ना बाई तुम्ही पप्पा
अरे तुला ते घाण सवय.
तू आहे ना, तू बिघडवशील बरं चांगल्या बाईला.
मला फोन आला मला. नाही नाही तुमचा मला ताराबाई फोन आला, ताराबाई म्हणले मग वावरात पाकिट घेऊन ये.
ए अरे कोण आहे रे माय वावरात काय करताय?
नाही नाही
काय काय- काय नाही तात्या, असं झालं यांना वावर दाखव.
काय रे भैया?
हा वावरात.
आणि ही ताराबाई काय करते इकडं? ही बेवडं काय करते? हा अरे
मला
अरे तात्या आ, ऊस खायचा होता ना ताराबाईला.
ऊस खायला आलते का भैया?
हा
अहो ते थोडं गैरसमज झालता, आई म्हणलं पाकिट.
पा पाकिट कशाचं पाकिट आहे? अरे बापरे, सिगरेटचं? ताराबाई भीती काय?
आई, हे मला वाटलं तुम्हीच आणली काय नाही इकडं.
हा
नाही, ही ही म्हणला प्यायचे का प्यायचे.
अहो
अरे लाजा जरा, लाजा जरा. मी काय म्हणतोय, हे जे सिगरेटचं पाकिट आहे हे शरीराला हानिकारक आहे, हानिकारक. हे दिसतंय का हे पोस्टरवर काय आहे? हा कायला पेता रे? हा आणि तू तर लेडीज आहे ना, तुला तर समजायला पाहिजे ना. हा बरं पेता तर पेता माझ्या ऊसामध्ये, हा जर ऊस जर मग ऊसाला माझ्या आग लागली तर याचं जिम्मेदार कोण आहे?
चुकलं चुकलं चुकलं, जाऊ का जाऊ का? ही ही हे ना हे ना हे ना हे ना आणलं
कोण
यो यो
होतं.
अरे
हे ना
यो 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 यो
मी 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 नाही आणलं दादा, आई शपथ मी नाही आणलं तात्या.
यो यो हा माणूस आहे ना, चांगल्या बाईला बिघडून टाकीन.
मग ताराबाईच म्हणल्या त्या, ताराबाई म्हणल्या मला इच्छा झाली, मला तलब झाली, मग सिगरेटचं पाकिट घेऊन ये म्हणून.
नाही, हे- ह्यानंच आणलं होतं ह्यानंच.
निघा
हा.
निघा.
मग मग मला काय माझ्याकडे पैसे होते चालले काय? माझ्याकडे काय पैसे आहेत काय? मी कशाला कोणाला पाजू?
निघा आणि परत वावरात येऊ नका.
संजय राव, माझं पण चुकलं, मी तुम्हाला नाही का पूर्ण खबर घेऊन तुम्हाला म्हटलंच नाही.
आणि तू तू कुठं, तू म्हणे इथंच लपून बसली होती काय?
पै- प-
नाही, मी लपले नाही म्हणते, दिसले तुम्ही मग मी तिकडून आले.
ही कार्टी कोणाची रे?
पैसे दे, पैसे दे आधी.
अरे पाय तिकडे.
<laughs> पैसे गेले.
हा.
झाले निघून.
पाकिट पाकिट पाकिट.
अर्ध्या बातम्या देते सगळं आमचं.
हा
अ, ब- ते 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 द्या. तुम्ही स- सकाळी दोन दोन पाकिट कोणते म्हणत होते?
अरे भाड खाऊ, तुला माहित नाही का पाकिट? हा मला बीपीचा आजार आहे, तुला माहित नाही का? अरे एखाद दिवशी जर मरून पडलो तरी तुला कळणार नाही रे भैया. हा
गोळ्याचं पाकिट होय.
हा मला वाटलं की.
चल.
बोला दमन जा, फुलगडत नको जाऊ.